श्री गजानन विजय ग्रंथ अध्या सातवा श्री गणेशान महा जय जयाजी राघवारामा जय जयाजी जय जय मेघश्यामा संत जनांच्या विश्रामा सीतापथे दाशरथे तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर ज्यांनी रावणाचा चक्का चूर केला लंकावरी तुझी कृपा झाल्या पाहि तो सर्वदा होतो विजयी जे जे इच्छिल ते ते नेई काम आपुले तडीला भूपतीचा वशिला जाते देवा लाधला तो वंद्य होतो दिवाणाला नीच कितीही असला जरी ऐशा अमोघ कृपेला होईन कामी योग्य भला याचा विचार जो मी केला तो ऐसे आले कळो न ना। नाही ज्ञान नाही भक्ती खरी खुरी हे श्रीपती ऐसी आहे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा मन सदा आषाळ ते न कदा स्थिर होतं नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी मग ऐशा पातक्याला केव्ही लाधावा वशीला तुझा सांग जगतपाला हे व्यावहारिक म्हणणे असे तुला आवडी पातक्याची मनापासून आहे साची ऐसी साक्ष पुराणाची आहे की दिनबंधो पुण्यवानाचे तारणं केल्यानं काही नवल जाणं जो पातक्या लागून उद्धरत असे तोच मोठा या जगती तुझ्याहून मोठा नाही कोणी आन देवा मग पातका लागून किमपी आता पाहू नको रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायणा दासगणू शरण चरण चरणा आता उपेक्षा करू नको हा मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव याचा पुढारी खंडेराव पाटील गणेशकुळीचा हे पाटील घराणे जाण आहे अति पुरातन घरचे धनकनक संपन्न पसारा थोर शेतीचा पूर्वीपासून यांच्या घरी संत सेवा होती खरी आली भाग्य जमेदारी मग काय विचारता महादाजी पाटलाचं दोन मुलगे औरस थोरल्या त्या पुत्राचं नाव असे कडताजी कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्तनिका गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्यात पाटील कडताजी कारण मुलगे होते सहा जण कुकाजी नुसता भाग्यवान पुत्र नव्हता त्याचे कुशी कडताजी पावता मरण साही मुलांचे संगोपन कुकाजीने केले जाण जन्मदात्या बापापरी कुकाजीच्या आमदनीत भरभराट झाली बहुत अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या पाटील कुकाजीनंतर खंडू करी कारभार याच्या पुढे साचार काही न चाले कोणाचे या खंडू पाटलाप्रती पाच बंधू निश्चिती गणपती नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी आधीच पाटील जमेदार सत्ता हाती साचार पैशाचा सा तो निघे धूर जयाची या सदनामध्ये बंधू सारे तालीम करती दांडपट्टे खेळती कुस्तीचा तो शोक अति होता हरी पाटलास उत्सव नावास मारुतीचा तरी जय जयकार पाटलाचा म्हणतील तो शब्द त्यांचा झेलणे भाग रयतेला नेहमी कटकटी मारा शेगावात होती खऱ्या पाटील एका मापी साऱ्या लोकांप्रती मोजत असे हा सज्जन साधू संत हे न त्याच्या मनी येत वाटेल त्या बोलती सत्य अद्वा तद्वा यथामती असो पाटील बंधूंनी रावळात येऊनी महाराजाते हेटाळणी करण्याचे ते सुरू केले कोणी म्हणावे पिशा गण्या खातोस का ऐशा गोष्टी अतिउण्या त्यांनी कराव्या समर्थांसी कोणी म्हणावे खेळ कुस्ती आम्हा सवे निश्चिती तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून त्याचे दाव प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार याचा करी विचार बऱ्या बोलाने येधवा त्यांचे बोल ऐकावे समर्थांनी न उत्तर द्यावे अवघे हसण्यावरी न्यावे कोप न धरावा यतकिंचित ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर म्हणून पाटील भास्कर समर्थांशी ऐसे वदला नका महाराज येथे राहू चला अकोली ग्रामा जाऊ ही पाटील पोरे माजली बहू यांचा नको संबंध हे शक्तीने माजले लक्ष्मीने धुंद झाले सत्ते पुढे न चाले येथे यांची पाटील की गजानन बोलले त्यावरी भास्करा थोडा दम धरी ही पाटील मंडळी सारी आहेत माझे परम भक्त मात्र विनयाप्रती थारा यांच्यापाशी नाही जरा शोधून पहा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुझं ही पोरे पाटलाची माझी लेकरे आहेत साची कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा जमेदारा उर्मटपण हेच आहे भूषण काय वाघाचे ते वजन असावे सांग गाईपरी तलवारीला मऊपणा मुळी उपयोगी नाही जाणा अग्नी नेतो थंडपणा सांग धरावा कवण्यारीती गेल्यावरी काही काळं हा उर्मटपणा जाईल पावसाळ्याचे गढूळ जल हिवाळ्यात निवड होई एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी महाराजांना धरून करी म्हणे कुस्ती करी माझ्या सवे तुला कुस्तीत करीन चित चाल जाऊ तालमीत ता, उगेनं पैसे ऐसे म्हणत गण गणात बोते तुझे प्रस्थ माजले बहू ते खरे खोटे आज पाहू मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस ते समर्था मानवले दोघे तालमीमध्ये गेले समर्थांनी कौतुक केले ते आता परीयेचा खाली बसले गजाननं उठीवता मजलागून असलाच जरी पैलवानं तरी साच करशील हे हरी पाटील उठवावया लागना लागला यत्न करावया परी ते अवघे गेले वाया हालेनाथ समर्थ घामा घामाघूम तनु झाली शक्तीची ती कमाल केली पेच झाले निर्बळी समर्थांसी झुंजता हरी म्हणे मनात हा केवढा तरी सशक्त अचल ऐसा पर्वत याच्या पुढे येईल उणा हा किडकिडीत दिसतो जरी शक्ती याची गजापरी खोड्या आमच्या नानापरी आजवरी याने सहन केल्या त्याचे हेच कारण हा गजापरी बलवानं आम्ही जम्बुका समान म्हणून नाही रागवला जंबुकाच्या चेष्टेला गजपती न मानी भला श्वानाची या भुंकण्याला व्याघ्र ना दे किंमत काही असो याचा पाई आता ठेवणे आले डोई आजपर्यंत मी नाही कवणासीही नमन केले समर्थ म्हणाले हरीला आता बक्षीस द्या आम्हाला ना तरी चित मजला तुवा करावे कुस्तीचं कुस्ती हा मर्दानी शोक श्रेष्ठ सर्वाहुनी कृष्ण बलरामे बालपणी आयशाचं कुस्त्या केल्या रे मुष्टिक आणि चाणुरं मल्ल मल्लविद्येने परमेश्वर वधिता झाला साचार जे देहरक्षक कंसाचे पहिली संपत्ती शरीर दुसरे ते घरदार तिसरी सातो प्रकार आहे धनमानाचा तुझ्याप्रमाणे पूत नारी पाटील होता यमुना तिरी गोकुळीची पोरे सारी त्याने केली सशक्त तैसा तैसे तुवा करावे शरीरबला वाढवावे ना तरी हे सोडावे पाटील नाव आपुले हेच बक्षीस द्यावे मज ना तरी कुस्ती करी आज येणे रीती उतरला माझ समर्थांनी हरीचा हरी म्हणे समर्थाच आपली कृपा असल्यास शेगावाच्या लेकरांच सशक्त करता येईल की ऐसे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरिने जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की असो त्या दिवसापासून हरीने दिले सोडून अद्वा तद्वा भाषण करणे पुण्यपुरुषाशी ही पाहून त्याची कृती इतर बंधू बोलती हरी तू त्या जोगड्याप्रती का भितोस कळेना आपण पाटलाचे कुमार या गावीचे जमेदार ते तूचकारे ठेवी शिशिर पदी त्या नागव्याच्या त्या पिशाचे थोतांड गावी माजले उदंड त्याचा पाहिजे काढला दांड लोका सावध करावया ऐसेनं जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे पाटलाचे कर्तव्य भले गावा हुशार करण्याचे मैंद साधूचे वेश घेती वेड्या वाकड्या कृत्या करती बाया बापड्या भोंदिती याचा करी विचार सोन्या कस लावला लाविल्या विना न रे सोनेपणा तुकारामाचा शांतपणा कळून आला उसाने ज्ञानेश तेव्हा साधू कळला जेव्हा रेड रेडा वेद बोलला परीक्षे विण कवणाला अस्थानी मान देऊ नये चाल परीक्षा तयाची आज आपण करू साची मोळी घेऊन उसाची मंदिरात पातले हरीनं काही बोलला इतरांनी प्रश्न केला अरे पिशा या उसाला खातोस का तू सांग हे जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची तरी एक अट आमची आहे ती तू मान्य करी आम्ही उसाचे करू प्रहार तुझ्या येधवा अंगावर त्याचे वळ ना उठले जर तरीच योगी मानू तुला ऐसे भाषण ऐकले महाराज काही न बोलले लेकरांचे बालिश चाळे मनीनं आणि सूज्ञ कदा मारुती म्हणाला त्यावर अरे हा भ्याला साचार ऊसाचा तो खाण्या मार हा काही तयार नसे मग म्हणाला गणपती अरे मौन ही संमती त्याने दिलेली आपणाप्रती आता काय पाहता ते दोघा तिघा मानवले ऊस करी घेतले समर्थांशी मारण्या भले आले चढून अंगावर ते पाहता नारी नर मंदिरी जे होते इतर ते पळू लागले भराभर भास्कर तेवढ्या जवळ असे भास्कर म्हणे पोरांसी नका मारू समर्थांसी या उसाने आज दिवशी हे काही बरे नव्हे तुमचा पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य तुमचे असावे दयाभूत अंतःकरण दिनांविषयी हे महासाधू तुम्हासी जरी न वाटतील मानसी तरी ही नदी न लेखून यासी सोडून द्यावे हेच बरे अरे शूर चेका शिकारी ती चाल करती वाघावरी उगीच बंदूक घेऊन करी न मारी ती नाकतोडा मारुतीने जाळलेली रावणाची लंका भली उगीच नाही चाल केली झोपड्या पाहून दुबळ्यांच्या यावरी म्हणती पोरे तुमचे भाषण ऐकिले सारे गावीचे लोक अत्यादरे योग योगेश्वर म्हणती या म्हणून त्याचा पहाया या योग येथे आलो आम्ही सांग यातना घ्यावा तुम्ही भाग पहा मौजदुरुनी ऊस घेऊन हातात मारू लागले समर्थाप्रत जैशाक्या झोडीतात ओंब्या शेती कृषवल परीन महाराज डगमगले मुला पाहून हसत बसले कोठेही ना उमटले वळ त्यांच्या अंगावर ते पाहता पोरे भ्याली चरणी त्यांच्या लागली म्हणती खराच आहे बली हा योग योगेश्वर महाराज म्हणती पोरांना मुलांनो तुमच्या कराला असेल अति त्रास झाला मारण्याने मज लागी त्या श्रमाचा करण्या नाश काढून देतो इक्षुरस तुम्हाला गी प्यावयास या बसा माझ्या पुढे ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये त्या ऊसाची अवघी मोळी समर्थांनी पहा पिळिली आणि प्याया कारणे दिली न्हाळी पोरांचं श्री गजानन पुण्यपुरुष चरका वाचून काढिला रस ते पाहता बालकांचं अति आनंद झाला लोक म्हणते ही योगशक्ती दंतकथा मुळी नसती योगे जी का प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे पौष्टिक पदार्थ शक्ती येते परीन ऐसी कायम टिकते सशक्त आपल्या राष्ट्राते करणे असल्या योगशिका हेच तत्व सुचवा वयासी पाटील अर्भकांशी करे काढून रसाशी दावी ते झाले श्रोते हो समर्थांशी वंदून गेली पोरे निघून खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले दादा आपल्या गावात गजानन ईश्वर साक्षात त्याचा आज आम्हा प्रत आला आहे प्रत्यय ऐसे म्हणून कथिली सारी हकीकत त्याला खरी ती ऐकता अंतरी खंडू पाटील चकित झाला मग तोही दर्शनाला समर्थांच्या येऊ लागला परी मार्दव वाणीला मुळी नव्हते यत्किंचित गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्थन कारणे अरे तुरे हे बोलणे होते दोन ठिकाणी प्रेम अत्यंतिक जे काही तेथे ऐसे घडून येई आई माझी होई भाषण अरे तुरेचे हा एक प्रकार झाला आता दुसरा राहिला तोही सांगतो ऐका भला सावधान चित्ताने नोकर चाकर हीन दिन यांच्या सवे जे भाषणं करती संभावितजन तेही एकेरी स्वरूपाचे अरे तुरे म्हणण्याची सवय पाटला पडेसाची काकी रयत गावची लेकरे त्याची निसंशय श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणे श्री समर्थन करणे काही न दुसरे कारण गण्या गण्या ऐसे म्हणे वाणी परिप्रेमोपजे अंत करणी पहा नारळा लागुनी वर करवंटी खोबरे आत याच न्याये तयाचा परिपाठ होता बोलण्याचा वृद्धापकाळ कुकाजीचा झाला म्हणून कारभार करी कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी तू जातोस प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शना सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी मग कारे तुझी वैखरी मुग्ध होते त्यांच्या पुढे तुला नाही पोर बाळ माझा झाला वृद्धाप काळ नातवंडाचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने आज विनंती त्यांना करी स्वामी समर्थ गजानना म्हणावे त्या करून कर, करून करुणा पोर एखादे द्या मज तो खरा साधू असल्या सत्य पुरतील तुझे मनोरथ आणि माझाही अवघा हे तडीच जाईल त्या योगे साधू पुरुषा अशक्य काही जगत्रय्या उरले नाही संत लाभाचा करून घेई काही उपयोग आपणा ते खंडूते मानवले एके दिवशी बोलणे केले मारुतीच्या मंदिरी भले ते ऐका येणेरीती अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाला आहे आता इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंडते पाहण्याची तुला लोक साधू म्हणती दर्शन केल्या तुझं प्रती इच्छा मनींच्या पूर्ण होती ऐसे लोक सांगतात त्याचे दावे प्रत्यंतर उगा नको करू उशीर तुझ्या पायी ज्याचे शिर तो का राहावा निपुत्रिक ऐसे भाषण ऐकले महाराज त्याशी बोलले आज हे उत्तम घडून आले त्वा याचना केली आम्हा सत्ता धन तुझ्या हाती तू प्रयत्नवादी असशी निगुती मग विनंती आम्हाप्रती का करतोस कळेना धन आणि बलापुढे अवघेच म्हणशी बापुडे मग का रे हे न घडे साह्य धना धन बलाच्या तुझी भव्य आहे शेती गिरण्या दुकाने पेढ्या अती तुझे कोणी न मोडती जनशब्द या वराडात मग त्या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करीशी भला आपणा पुत्र द्यावयाला हेच कोडे पडले मज खंडूकरी भाषण ही गोष्ट न यत्नाधीन पिके पाण्यापासून येती जरी जगामध्ये तरी पाडणे पाणी मानवाच्या न करी जाणी दुष्काळात जमिनी पडती उताण्याख्यात आहे मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपले चालवी नर तैसाचा हा ही प्रकार येथे न गती मानवाची खंडू पाटील ऐसे बोलला हसू आले समर्थांना तू केलीस याचना आता मजकारणे कारणे पोराची याचना म्हणजे मागणे भिकं हे तू आज केले देख तुला होईल बालकं भिक्या नावं ठेव हो त्याचे पुत्र देणे माझ्याकरी सर्वतोपरी नाही जरी मी विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा तो तु ऐकेल माझी भीड त्याला ना हे काही जड तू घरचा आहेस धड आंब्याचा द्विजा घाली हे मममानी वचन पुत्र होईल तुझं कारण आम्र रसाचे भोजन दर साल घाली ब्राह्मणा हे खंडूने ऐकिले घरी येऊन सांगितले कुकाजीसी निवेदिले मंदिराचे वर्तमान हे ऐकता कुकाजीस आनंद झाला बहुवस तो काही दिवस लोटता समर्थ वचन झाले खरे कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली साची नवमास पूर्ण झाले तिचा लागी पुत्र झाला खंडू पाटील आनंदला कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे त्याने धर्म केला बहु गरिबा दिले गुळ गहू पेढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्भकांना थाटात झाले बारसे भिकू नाव ठेवलेसे पुढे बाळ वाढला असे शुक्ल पक्षीच्या इंदूपरी आम्र भोजन दिले ब्राह्मणां कारण तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे पुण्यपुरुषाची वैखरी कोठून होईल असत्य तरी पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला हा बोलबाला पाटलाचा देशमुखांना पाटलानसाचा शेगाव हा दुफळीचा गाव पहिल्यापासून एक फळी देशमुखांची एक फळी पाटलांची अंतकरणे करणे एकमेकांची मुळी होती अशुद्ध प्रत्येक आपल्या डावात एकमेकांचा करण्या घात सदा इच्छिती मनात लेश नसे प्रेमाचा शास्त्री दोन मंत्री दोन शस्त्री दोन तंत्री दोन एकमेकांपुढे श्वान येता गुरगुर रोकडी तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात छत्तीसाचा आकडा सत्य झाला न होईल त्रेसष्टाचा पुढे गोष्ट झाली ऐशी कुकाजी झाले स्वर्गवासी पाहून या नातवंडासी भीमा तटी पंढरीत तेणे खंडूचे मन गेले सहज होऊन तो म्हणे छत्रपूर्ण माझे आज ढासळले ज्या चुलत्याच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी तो आधार माझा श्रीहरी कारे निलास काढून ऐशी संधी पाहून बालंट आणाया कारण पाटलावरी सवडपूर्ण मिळाली देशमुख मंडळींना तो वृत्तांत अष्टमात सांगेन श्रोते तुम्हा प्रत ही जमेदारी खाण सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची हा दासगणो विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ परिसा श्रोते सावचित्त काते सोडोनिया शुभम भवतु श्री हरिहरापण